नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चार जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? संपूर्ण प्राणी तपासणी सूची सुरू करणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत हा जगातील पहिला देश ठरलेला आहे संपूर्ण प्राणी तपासणी सूची सुरू करणारा. ठीक आहे, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगतो. काल बऱ्याच जणांचे मला कॉल आले की सर आमची सात तारखेला आठ तारखेला पोलीस भरतीची परीक्षा सुरू होणार आहे, या परीक्षेमध्ये तुमची ही जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे ती फायदेशीर ठरणार आहे का? लक्षात घ्या, चालू घडामोडी हे जे काही सेक्शन आहे ते सगळ्याच एक्झामसाठी सेम असतं, फक्त त्याची जी काही खोली असते ती थोडीशी कमी जास्त असू शकते, बरोबर. असं नाही की फक्त maharashtraतील पेपर आहे म्हणून फक्त maharashtraतीलच या ठिकाणी करंट अफेअर्स विचारले जातील, बिलकुल नाही. तुम्ही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर काढून बघा, त्याच्यामध्ये या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवरचे, त्यानंतर या ठिकाणी जागतिक पातळीवरचे प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. या ठिकाणी ही सहा महिन्याची पी डी एफ असणार आहे, जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस ची पी डी एफ असणार आहे. फटाफट रिव्हिजन मारण्यासाठी ही पी डी एफ या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. हे नव्याण्णव रुपये तुम्हाला या मोबाईल नंबरवरती सेंड करायचे आहेत. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, suhas bhise असं नाव येईल. Phone Pay Google Pay करू शकता आणि याच मोबाईल नंबरला या ठिकाणी व्हॉट्सअपला याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्हाला पी डी एफ दिली जाईल. त्याची बॅक टू बॅक झेरॉक्स काढा. कमीत कमी प्रयत्न करा की तीन वेळा चार वेळा या ठिकाणी रिव्हिजन मारण्याचा. फक्त शंभर पेजेस आहेत. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? Global India A I summit दोन हजार चोवीस कोठे सुरू झालेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या भारतामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी दोन हजार चोवीसचं global India A I, A I म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, समिट, समिट म्हणजे परिषद, हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे. ठीक आहे, कोणत्या मंत्रालयाच्या द्वारे हे समिट भरवण्यात आलं? तर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. ठीक आहे, या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं या मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री कोण आहेत तर अश्विनी वैष्णव. मला फक्त कमेंट करून सांगा मग अश्विनी वैष्णव यांच्याकडे अजून कोणतं मंत्रालय आहे? ठीक आहे, आणि शिखर परिषदेमध्ये कोणत्या पॉईंटवरती फोकस करण्यात आला तर ए आय डेव्हलपमेंटवरती, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता विकास विकासावरती या ठिकाणी भर देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न ए आय संदर्भात आहे. तर ए आयच्या संदर्भात काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत मागच्या वेगवेगळ्या महिन्यामध्ये झालेले, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. ए I and national सिक्युरिटीवरती एक बुक आहे, त्यांचे बुकाचे लेखक आहेत या ठिकाणी विजय खरे आणि अमित सिन्हा. नरेंद्र मोदींचं एक भाषण होतं तमिळ भाषेमध्ये, त्याचं ए आयनं ट्रान्सलेशन केलं होतं, त्या ए आयचं नाव आहे भाषिनी ए आय.
ओलाचे भारतातील पहिले ए आय मॉडेलचं नाव आहे कृत्रिम. पहिली ए I city Lucknow बनणार आहे. ए आय आणि रोबोटिक्स पार्क बनणार आहे आर्ट पार्क नावाने बेंगलोरमध्ये. रिलायन्स ए आय चॅटबोटचे नाव आहे Hanuman. Artificial intelligence global forum या ठिकाणी भरवण्यात आला होता सेओल या ठिकाणी. G P T four O आजपर्यंतचे सर्वात वेगवान आणि सर्वात शक्तिशाली ए आय या ठिकाणी विकसित करण्यात आला आहे ओपन ए आयच्या माध्यमातून. ए आय क्रिश आणि ए आय भूमी या दोन ए आय अँकरची घोषणा करण्यात आली आहे दूरदर्शनच्याद्वारे. दुसरी जागतिक ए आय परिषद भरवण्यात आली दक्षिण कोरिया या ठिकाणी. भारतातील पहिली ए आय समर्पित संस्था युनिव्हर्सल ए आय विद्यापीठाचे कुलगुरू आहेत सायमन मॅक. आणि जंगलातील आग शोधण्यासाठी पहिली प्रगत ए आय प्रणाली अलीकडे सुरू झालेली आहे पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अलीकडेच भारतीय लष्कराने मैत्री नावाचा संयुक्त लष्करी सराव कोणासोबत सुरू केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, थायलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर थायलंड या देशासोबत या ठिकाणी भारतीय लष्कराने मैत्री हा संयुक्त लष्करी सराव सुरू केलेला आहे. ठीक आहे, लगेच आपण वेगवेगळ्या देशासोबत भारताचे जे काही या ठिकाणी युद्ध सराव होत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन जिमेक्स आहे जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती समुद्र शक्ती आहे इंडोनेशियासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत, बोंगो सागर आहे बांगलादेशासोबत, इंद्र अविया इंद्र इंद्र नौदल आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे युकेसोबत, सायक्लॉन एक आहे इजिप्तसोबत, इजिप्तसोबत अजून एक आहे हॉपेक्स नावाचा सराव, नसीम अल बहर आहे ओमानसोबत, अग्नियोद्धा आहे सिंगापूरसोबत, बाल्टॉप्स आणि स्विफ्ट रिस्पॉन्स हे दोन सराव आहेत नाटो देशांतर्गत, मोसी दोन आहे रशिया आणि चीन दरम्यान आणि हरिमाऊ शक्ती आहे भारत आणि मलेशिया दरम्यान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँडच्या यादीमध्ये कोणता समूह अव्वल स्थानी आलेला आहे? तर आपल्या रतनजी टाटा यांचा पर्याय क्रमांक बी रतन टाटा यांचा या ठिकाणी ग्रुप असलेला टाटा ग्रुप किंवा टाटा समूह या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सर्वात मौल्यवान मोस्ट व्हॅल्युएबल ब्रँडच्या यादीमध्ये अव्वल स्थानी आलेला आहे. तुम्ही फोटोच्या माध्यमातून पाहू शकता. टायटल लिहून घ्या, top ten most valuable brands in India. ठीक आहे, हा जो काही सोर्स आहे तो ब्रँड फायनान्स ट्वेंटी ट्वेंटी फोर नुसार असणार आहे, ज्याच्यामध्ये अव्वल आहेत टाटा, एक नंबरला टाटा आहेत, दोन नंबरला या ठिकाणी इन्फोसिस आहेत, तीन नंबरला H D F C group, चार नंबरला एल आय सी, पाच नंबरला रिलायन्स, सहा नंबरला एस बी आय, सात नंबरला एअरटेल, आठ नंबरला एच सी एल टेक, नऊ नंबरला एल एन टी आणि दहा नंबरला महिंद्रा. अशा प्रकारे टॉप टेन हे काय आहेत, मोस्ट व्हॅल्युएबल इंडियन ब्रँड्स आहेत. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. टाटा समूहाला अठ्ठावीस पूर्णांक सहा अब्ज डॉलर ब्रँड मूल्यासह भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड म्हणून गौरवण्यात आलेले आहेत आणि चौदा पूर्णांक दोन सकट कोण आहे तर इन्फोसिस दोन नंबरवरती आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. प्लास्टिकच्या कचऱ्यापासून बनवलेले रस्ते असलेले देशातील दुसरे लष्करी ठाणे कोणते बनलेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जयपूर मिलिटरी स्टेशन हे या ठिकाणी प्लास्टिकच्या कचऱ्यापासून बनवलेले असलेले देशातील दुसरे लष्करी ठाणे बनलेले आहे. तुम्ही म्हणताल की सर हे तर दुसरे आहेत प्लास्टिक कचरा रस्ता असणारे दुसरे मिलिटरी स्टेशन, पहिले कोणते आहे? तर लिहून घ्या, दोन हजार एकोणीस मधील नारंगी मिलिटरी स्टेशन जे की गुवाहाटी या ठिकाणी आहे, आसाममध्ये प्लास्टिक कचऱ्याने बनवलेले पहिले लष्करी ते स्टेशन होते. दुसरा पॉईंट लिहून घ्या, पारंपरिक रस्त्यांच्या तुलनेमध्ये प्लास्टिकच्या कचऱ्यापासून बनवलेले रस्ते अधिक टिकाऊ असतात, कमी झीज सहन करतात आणि या ठिकाणी पाणी प्रेरण आणि टिकाऊपणा सुद्धा त्याच्यामध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किसान सन्मान निधीचा शुभारंभ केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किसान सन्मान निधीचा शुभारंभ केलेला आहे. राजस्थानबद्दल सांगायचं म्हटलं तर या राज्याची स्थापना तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि या ठिकाणी चार महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, चोवीसाव्या क्रमांकाची एस सी ओ शिखर परिषद दोन हजार चोवीस कोठे सुरू होणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अस्ताना नाव नावाचं या ठिकाणी ठिकाण आहे. कुठे आहे? तर माझ्या मते कझाकिस्तान या ठिकाणी अस्ताना नावाचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी चोवीसाव्या क्रमांकाची S C O Shanghai corporation organisation यांची शिखर परिषद आयोजित केली जाणार आहे. याची पहिली केव्हा झाली परिषद? तर दोन हजार एक मध्ये चायना या ठिकाणी, दुसरी झाली दोन हजार दोन मध्ये रशिया या ठिकाणी. लेटेस्ट सांगायचं म्हटलं तर चोवीसाव्या क्रमांकाची आहे कझाकस्तान अस्ताना या ठिकाणी होणार आहे. तेविसावी झाली दोन हजार तेवीसमध्ये भारतामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सच्या या ठिकाणी माध्यमातून आणि बावीसावी झाली या ठिकाणी दोन हजार बावीसमध्ये उझबेकिस्तान मधील सामरकंड या ठिकाणी झालेली आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी एस सी ओ बद्दल बोलण्यात आलं. एस सी ओ काय आहे? शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन, शांघाय सहकार्य संघटना. याच्यामध्ये या ठिकाणी किती देश आहेत तर लिहून घ्या, चायना, कझाकस्तान, किर्गिस्तान, रशिया, त्यानंतर ताजिकिस्तान, उझबेकिस्तान, आपला भारत देश, पाकिस्तान आणि इराण. हे देश केव्हा या ठिकाणी मेंबर झाले याच्याबद्दल सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तर लिहून घ्या, पंधरा जून दोन हजार एक पासून ऑलरेडी या ठिकाणी हे सहा याचे मेंबर होते. China, Kazakhstan, Kyrgyzstan, Russia, Tajikistan, Uzbekistan हे सहा ऑलरेडी मेंबर होते पंधरा जून दोन हजार एक पासून. त्याच्यानंतर आपला भारत देश या ठिकाणी नऊ जून दोन हजार सतरा पासून मेंबर आहे आणि पाकिस्तान देखील नऊ जून दोन हजार सतरा पासून आहे. त्याच्यानंतर लेटेस्ट इराण हा देश या एस सी ओचा मेंबर झाला आहे चार जुलै दोन हजार तेवीस पासून. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अलीकडेच दहाव्यांदा लिऑन मास्टरचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, विश्वनाथन आनंद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यांनी कोणाला हरवलेलं आहे? तर अंतिम फेरीमध्ये स्पेनच्या जॅमय सँटोस लतासा यांचा पराभव यांनी केलेला आहे आणि दहाव्यांदा लिऑन मास्टरचे विजेतेपद जिंकलेलं आहे. चेस या खेळाशी संबंधित हे चॅम्पियनशिप होती. या ठिकाणी चेस बुद्धिबळ लगेच याच्याबद्दल रिव्हिजन टाकूया. लक्षात घ्या, हा ही जी काही स्लाइड आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. जागतिक बुद्धिबळ दिवस वर्ल्ड चेस डे असतो वीस जुलैला. पहिला पुरुष ग्रँडमास्टर बनले आहेत विश्वनाथन आनंद, तमिळनाडूचे आहेत. पहिले महिला ग्रँडमास्टर बनले आहेत एच एस विजयलक्ष्मी, या सुद्धा तमिळनाडूचे आहेत. सर्वात तरुण ग्रँडमास्टर आहेत डी गुकेश, तमिळनाडूचेच आहेत. पंच्याऐंशी क्रमांकाचे ग्रँडमास्टर आहेत श्याम निखिल, तमिळनाडूचेच आहेत. जागतिक बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार तेवीस झाली अझरबैजान चाकू या ठिकाणी. त्यानंतर विजेता झाले मॅग्नस कार्लसन, माफ करा अझरबैजान बाकू या ठिकाणी झालं, मी चुकून चाकू म्हणलो, काही हरकत नाही. विजेता याच्यामध्ये ठरले मॅग्नस कार्लसन आणि उपविजेता ठरले रमेश बाबू प्रज्ञानंदा. त्याच्यानंतर काही चार महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, जसं की भारतातील पहिली बुद्धिबळ अकादमी विकसित करण्यात आली भुवनेश्वर ओडिसा या ठिकाणी. चव्वेचाळीसावं बुद्धिबळ ऑलिम्पियाड दोन हजार बावीस चेन्नईमध्ये झालं. पंचेचाळीसावं दोन हजार चोवीसमध्ये बुडापेस्ट हंगरी या ठिकाणी. अंडर ट्वेंटी जागतिक कनिष्ठ जलद बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकलेली आहे या ठिकाणी रौनक साधवानी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, सेराने आपल्या मानवी अंतराळ उड्डाण कार्यक्रमासाठी भागीदार देश म्हणून कोणत्या देशाची घोषणा केलेली आहे? पर्याय क्रमांक ए भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. त्यांच्या मानवी अंतराळ उड्डाण कार्यक्रमाअंतर्गत जगभरातील सहा नागरिक अंतराळवीर अंतराळामध्ये जाणार आहेत. निवडलेले नागरिक न्यू शेपर्ड ब्ल्यू ओरिजिनच्या पुन्हा वापरता येण्याजोग्या सब ऑर्बिटल रॉकेटमध्ये अकरा मिनिटाच्या प्रवासासाठी अंतराळामध्ये जाणार आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या बँकेला financial year twenty twenty three twenty फोरसाठी अटल पेन्शन योजना वार्षिक पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक डी बी ओ आय म्हणजेच बँक ऑफ इंडिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. Pension fund regulatory and development अथॉरिटीकडून हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. बी ओ आय ज्याची स्थापना एकोणीसशे सहाला झाली, राष्ट्रीयकृत झाली ही बँक एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये, मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि सी एम डी आहेत रजनीश कर्नाटक या ठिकाणी. हे कोण आहेत? सी एम डी आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या राज्यातील जिल्हे मुलांमधील अंमली पदार्थाचे सेवन रोखण्यामध्ये सर्वोत्तम यांनी कामकाज केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए अरुणाचल प्रदेश आणि पर्याय क्रमांक बी आसाम, दोन्ही राज्यांना खूप या ठिकाणी सर्वोत्तम काम केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आयने टिंबटिंब यांची कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C both of the above, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए अर्णब कुमार चौधरी आणि पर्याय क्रमांक बी चारुलता एस कार असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यामध्ये smart catch of the match पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर आपला सूर्या सूर्यभाई सूर्यकुमार यादव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पर्याय क्रमांक ए सूर्यकुमार यादव यांनी या ठिकाणी smart catch of the match पुरस्कार जिंकलेला आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याच्या श्रेयसी सिंह या ऑलिम्पिक खेळणाऱ्या देशातील पहिल्या आमदार ठरलेल्या आहेत? उत्तर प्रदेश, maharashtra, बिहार की मध्य प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.